माझा नमस्कार. सचिन दादा आणि घोलप दादा, माझी तुम्हा दोघांनाही विनंती आहे. आता एवढ्या सगळ्यांच्या निवेदनातून मला तुमच्या मागण्या कळलेल्या आहेत. एक होती बिबट हटाव, दुसरी मनुष्यहानी आणि पशुधनहानीची प्रलंबित प्रकरणं, गणेशजी नाईकांना इथं बोलवणं जुन्नर तालुक्यामध्ये आणि वन्यजीव संरक्षण कायद्यामध्ये बदल करणं, म्हणजे बिबट्या जो शेड्यूल 1 मध्ये तो शेड्यूल 2 मध्ये घालणं. बरोबर आहे? एवढंच आहेत ना?
मागण्या बरोबर आहेत का? आवाज करा, हात करा.
हात करा तेवढा, म्हणजे मला कळेल मला बरोबर आहे की नाही बरोबर.
मॅडम सांगतात त्या मागण्या बरोबर आहेत का?
तर हा नुकसान भरपाईचा आहे तो मनुष्य.
हात करा, हात असा.
नाही, तो काय आपल्या अखत्यारीतला विषय आहे.
सध्याचा बिबट हटाव बनला तो जो विषय आहे तो इनडायरेक्टली आपल्या वन्यजीव संरक्षण कायद्याशी जुळता आहे. तर हे जे शेड्यूल 1 ते 2 मध्ये करणं त्याच्याबाबतचा जो आहे ते आपले आमदार साहेब, खासदार साहेब यांच्या मार्फत जाऊन आपल्याला विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून ह्या गोष्टी बदल, ह्या कायद्याच्या तरतुदी आहेत, म्हणजे या कायद्याच्या तरतुदी वरच्या लेवलला बनतील. हा जुन्नर म्हणजे इथल्या ऑफिसला तुम्हाला जे मदत करायला लागेल हा विषय पुट फॉरवर्ड करण्यासाठी किंवा पुढे पाठवण्यासाठी ती सगळी मदत माझ्यातर्फे, माझ्या कार्यालयातर्फे केली जाईल असं मी तुम्हाला आश्वासन देते इथे. दुसरं आहे गणेशजी नाईकांना बोलवणं. परत पुन्हा तेच की आपण आमदार साहेबांना, खासदार साहेबांना बोलू विषय, ते एकदा आपल्या जुन्नरमध्ये आले पाहिजेत. आपला विषय खूप गंभीर आहे. जेवढा तुम्ही झटता ह्या विषयाशी रिलेटेड तेवढेच आम्ही सगळे अधिकारी कर्मचारी पण झटतो. तर आपला हा सगळ्यांचा विषय, सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे की आपण बिबट्याची संख्या नियंत्रणात आणू. बिबट्याची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी कॅस्ट्रेशनचा प्रस्ताव ऑलरेडी दिलेला आहे. तो बिल पास झालं पाहिजे आणि त्याची परमिशन आली पाहिजे PCCF wildlife. तिथंपर्यंत आमचा फॉलोअप पूर्ण झालेला आहे. जर काही वर्कआउट झालंच पॉझिटिव्ह तर आपल्याला पुढच्या महिन्यापर्यंत ह्याच्यावरचा तोडगा निघणार आहे की कॅस्ट्रेशन झालं सक्सेसफुल तर आपण ते करणार आहे. राहिला प्रश्न बिबट पकडले तर ठेवायचे कुठे, तोपर्यंत आपण आपल्या माणिकडोह बिबट निवारा केंद्राची कॅपॅसिटी 80 पिंजऱ्यांनी वाढवतोय. आत्ता सध्या तिथं 44 आहेत, अजून 80 पिंजरे, 80 बिबटे तिथं बसतील, इतकी कॅपॅसिटी वाढवतोय. आपल्या लेवलला जे आहे तर आता
मॅडम, आता बिबट्यांची संख्या आहे 2000.
2000.
तिथं पिंजरे वाढून उपयोग नाही. आमची अशी विनंती आहे मॅडम, एकच मिनिट, आमची विनंती अशी आहे की जे आपले राज्याचे वनमंत्री आहेत त्यांची भेट व्हावी शिष्टमंडळाची आणि वनमंत्र्यांची भेट झाली का त्यांच्या मार्फतच केंद्रीय मंत्र्यांची शिष्टमंडळाची भेट घडवून आणण्याचा प्रयत्न करावा.
कॅस्ट्रेशन, हां नक्की माझ्या मार्फत आमदार साहेबांना बोलणं, खासदार साहेबांना बोलणं, तुमची त्यांची भेट घडवून आणण्यासाठी जे जे प्रयत्न मला करावे लागतील ते सगळे प्रयत्न मी इथं तुमच्यासोबत करेल, त्याबद्दल काही दुमत नाही. आम्ही त्यांना सांगू की बल्लाळवाडीचे ग्रामस्थ, जुन्नरचे ग्रामस्थ, तुम्ही एकटेच नाही, आपल्याकडे बऱ्याच वाड्या वस्त्या जिथं सगळीकडे हा प्रॉब्लेम आहे, तिथनं प्रतिनिधी घेऊन आपण सगळ्यांना बोलण्यासाठी हा प्रयत्न नक्की करू.
दुसरा एक मुद्दा, दुसरा एक मुद्दा.
7 दिवस बसायला सांगितले
नाही, आपण हा विषय घेऊन जाऊ ना त्यांच्याकडे.
नाही, आज 7 दिवस वरती बसायला सांगितलं आमदार साहेब.
नाही नाही नाही
7 दिवस वर बसा, तुमचा प्रश्न सुटेल.
म्हणूनच मी बोललो त्यांनी खेळणं केलंय आमचं.
आज सांगितलं.
म्हणजे
नाही, आपण आमच्यातर्फे आम्ही त्यांना नक्की बोलू.
आमदार साहेबांनी बेजबाबदारपणे उत्तर दिलं, बेजबाबदारपणे उत्तर दिलं काल आमदार साहेबांनी लांडे साहेबांना, म्हटले 7 दिवस वरती, आणि मग तांबे साहेबांनी सांगितलं 10व्या दिवशी त्यांचा 10व्याला येणार का तुम्ही?
येतील आणि भाषण करतील.
नाही नाही मॅडम, ऐका ना, ठीक आहे.
नाही, सगळ्यांचा जीव तितकाच महत्व आहे आपल्याला. आणि तो
दुसरा एक मुद्दा असा आहे की चव्हाण साहेब जरी अधिकारी चांगले असले, 14 ते 24ची माहिती लोकांना पाहिजे त्या माणसाला, तर त्यांना ती माहिती द्यावी.
ओके,
तुम्ही त्यांना आदेश द्यावेत, लगेच आदेश.
लगेच चव्हाण साहेब, तुम्ही ती 14 ते 24 मध्ये जेवढी पशुधन हानीची प्रकरणं झाली, सँक्शन झालीत, कुणाला किती पैसे क्रेडिट झालेत, कुणाचे पेंडिंग आहेत, ही सगळी माहिती आंदोलन करताना देऊन टाका.
त्यांनी जर माहिती दिली नाही तर काय? माहिती दिली नाही तर ॲक्शन काय घेणार तुम्ही?
ॲक्शन त्यांच्यावर लगेच पुढची सेक्शन 8 त्यांना माझ्याकडनं इश्यू होईल.
तुम्ही त्यांचे ॲक्शन काय घेणार? ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, मी दिल, मी थोडी वेळ काशी गेली थोडी.
माझी आता इच्छा आहे तुम्ही स्वतःला, खूप ऊन आहे दादा, ॲक्च्युली तुमच्यासाठी म्हणून मी तिथून इथं आले की एवढ्या उन्हात बसणं खरंच आरोग्याच्या दृष्टीनं चांगलं नाही. उद्या आणि हा सिमेंटवरचं खूप तापलेलं असणार आहे, ऊनही तेवढंच आहे, तुम्ही काहीच खाल्लेलं नाही आहे. माझी इच्छा आहे तुम्ही सगळे खाली यावेत, आपण खाली बसून बोलू. मी अजून एक तास इथं थांबते तुमच्यासोबत, पण तुम्ही खाली या.
संसदीय पाडवा आहे उद्या.
हा, उद्या पाडवा पण आहे, सगळ्यांना तुमच्या गावची यात्रा पण आहे.
त्यांना आवाज द्या, मागण्या मान्य आहेत का तिकडे?
थोरवेंची यात्रा आहे गावची.
हा, थोरवेंच्या गावची यात्रा आहे, तुम्ही सगळ्यांनी खाली यावं.
त्यांना आवाज द्या तिकडे म्हणा, मान्य आहे का? मग मी बोलते ते मान्य आहे का म्हणा?
हा, नाही येतील ना, येतील.
थांबा, ते बोलते.
काय काय
आमची यात्रा आहे मान्य आहे, पण ही जर माणसं जगली तर ती यात्रेमध्ये येतील ना.
आपण तुम्ही आता एक पाऊल उचललंय की नाही ह्या सगळ्या दृष्टीनं, त्याला कसं पुढे न्यायचं आपण ते सगळेजण मिळून ठरवू.